राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR हे आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. 8 जून आज शनिवार आणि आज आपल्या राज्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर या जिल्ह्यांमध्ये फार जोरदार आणि चांगल्या पावसाची सुरुवात दुपारी 3 वाजल्याच्या नंतर आज होणार आहे. मी मागेही सांगितल्याप्रमाणे 3 तारखेपासून तर 9 तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. परंतु हा अवकाळी पाऊस, पूर्व मोसमी पाऊस असल्या कारणानं हा सर्वदूर एकसारखा पडत नसतो, ते शेतकऱ्यांनी आवर्जून लक्षात घ्या. आणि आज 8 तारखेपासून तर 11 तारखेपर्यंत जो काही 1-2 तारखेचा जो काही खंड झाला होता, कारण 1 तारखेलाच पाऊस चांगला सुरुवात व्हायला पाहिजे होती, परंतु तो थोडा 3 तारखेला झाला, त्यामुळे 9 तारखेच्या ऐवजी आता 11 ते 12 तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये पाऊस राहणार आहे. तेव्हा आज 8 जून शनिवार नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहील. तसंच छत्रपती संभाजीनगर आहे, अहिल्यानगर आहे, जालना आहे, या क्षेत्रामध्ये सुद्धा पाऊस होणार आहे. 8 आणि 9 तारखेला सर्वसाधारण आपल्या मराठवाड्यामध्ये हा पाऊस पडणार आहे. त्याचप्रमाणे 10 आणि 11 तारखेला मात्र काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे. अतिवृष्टीचा भाग हा पश्चिम महाराष्ट्रातला आहे, तो कुठे पडणार आहे ते मी उद्याच्या संदेशमध्ये व्हिडिओ संदेशद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तत्पूर्वी हा आजचा संदेश जो आहे तुम्हाला मी तात्काळ यासाठी दिलेला आहे की आता परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर व जालना, छत्रपती संभाजीनगर या क्षेत्रात जे काही शेतकरी आपले मित्रवर्ग आहेत त्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचवा व हा पूर्व मोसमी पावसामध्ये जिथे जास्त प्रमाणामध्ये ओल झालेले आहे त्या ठिकाणी कपाशी किंवा हळद लागवड करू शकता. तसंच काही ठिकाणी जर जमीन चांगली असेल, ओलावा धरणारी असेल तर आज तुम्ही काही ठिकाणी पेरणी सुद्धा करू शकता शेतकरी बंधूंनो, कारण 12 तारखेपर्यंत आपल्याकडे पाऊस पडणार आहे. काही खेडेगाव राहू शकतात याची मात्र आवर्जून नोंद घ्या. परंतु आपल्याला मान्सूनचा पाऊस जो आहे तो मराठवाड्यामध्ये 17 जूनच्या नंतरच आपल्याकडे येणार आहे, पेरणी योग्यही राहणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न कराल याची अपेक्षा बाळगून हा माझा संदेश इथे थांबवतो. उद्याच्या संदेशमध्ये 10 आणि 11 तारखेला कुठे जोरदार आणि अतिवृष्टी होणार आहे हा संदेश उद्याच्या संदेशमध्ये मी देईल. तोपर्यंत मी रजा घेतो. धन्यवाद.